मराठी बोधकथा - सोन्याची पिसे आणि लोभी बाई. एकदा एका गावात एक लहानसं तळं होतं. त्या तळ्यामध्ये एक हंसीन राहायची. त्या हंसिनीचे पिसे सोन्याचे होते. त्या तळाच्या जवळच एक बाई आपल्या दोन मुलींना घेऊन राहायची. ती बाई फार गरीब होती. तिचे आयुष्य फार कष्टाने चालले होते. एके दिवशी ती हंसिनी विचार करते की जर आपण या आपल्या पिसांमधून काही पिसं त्या बाईला दिले तर त्या बाईचे सर्व कष्ट दूर होतील. असा विचार करून ती हंसिनी त्या बाईच्या झोपडीत जाते आणि तिला मदत करण्याचं सांगते. त्यानंतर ती हंसिनी त्या बाईची दररोज एक एक सोनेरी पीस देऊन मदत करायची. हंसिनीने अशा प्रकारे मदत करून त्या बाईचे सर्व दुःख दूर केले. आता ती बाई आणि तिच्या मुली आनंदाने राहू लागल्या. बघता बघता काळ सरला. आता ती बाई फार श्रीमंत झाली. एके दिवशी त्या बाईच्या मनात लोभ आला. तिने विचार केला की जर आपण त्या हंसिनीचे सर्व पिसे काढले तर आपण अजून श्रीमंत बनू. असा विचार करून ती बाई दुसऱ्या दिवशी त्या हंसिनीला पकडते आणि तिचे सर्व पिसे ओढू लागते. ती बघते तर काय, त्या हंसिनीचे ते सोनेरी पिसे आपला रंग बदलतात आणि सामान्य होऊन जातात. ते बघून त्या बाईला आश्चर्याचा धक्का बसला. हंसिनीने तिला बघितले आणि म्हणाली की मी तुला मदत करायची ठरवली आणि तशी केली देखील. पण आता तुझ्या मनात लोभ आला आहे, त्यामुळे आता मी तुझी काहीच मदत करणार नाही. मी इथून जात आहे, कधीही परत न येण्यासाठी. असे म्हणून ती हंसिनी उडून जाते. त्या बाईला आपल्या केलेल्या चुकीची जाणीव होते. पण आता पश्चाताप करून काय होणार? हंसिनी निघून जाते कायमची, पुन्हा कधीही न येण्यासाठी. त्या बाईने अतिलोभ केला म्हणून तिला आपले सर्व काही गमवावे लागले. तात्पर्य, अतिलोभ करणे टाळावे. मित्रांनो, आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून कळवा. गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.